हं? आज पोलीस स्टेशन तासगाव हद्दीमध्ये अतिशय दुःखद घटना घडली आहे. यामध्ये रजवी राजवी विकास भोसले ह्या मुलीचा काल वाढदिवस होता कोळवे या ठिकाणी, कवठे महांकाळ तालुक्यामध्ये. तिचा वाढदिवस साजरा करण्यासाठी तिचे नातेवाईक, आजी आजोबा, तिची मावशी, मावशीचे दोन मुली असे पाच जणं काल वाढदिवस साजरा करण्यासाठी गेले होते. वाढदिवस साजरा करून जेवण वगैरे करून साडे अकराला रात्री ते परत तासगावला येत असताना मणेराजुरी ते तासगाव या दरम्यान रिकामा कॅनॉल आहे, त्या कॅनॉलमध्ये त्यांची गाडी घेऊन अपघात झालेला आहे. त्या अपघातामध्ये पाच जण, तीन मुली, दोन लेडीज आणि गाडीचे चालक असे मरण पावलेले आहे. याबाबतची माहिती आम्हाला सकाळी सहा सहाच्या दरम्यान कळाली. आम्ही तात्काळ स्पॉटवर व्हिजिट दिली. लोकांच्या मदतीने पाचच्या पाची बॉड्या बाहेर काढल्या. त्यांना हॉस्पिटलाइज तासगाव हॉस्पिटलला ॲडमिट भरती केले. पुढील उपचार त्यांच्यावर पुढील कारवाई करत आहे. तसेच यातील एक जखमी जी महिला आहे ती लाईफ हॉस्पिटल या ठिकाणी ती उपचार घेत आहे. बाकी पाच बॉड्यांचं कारवाई आम्ही करत आहे. डॉक्टर लोक पी एम वगैरे त्यांचं सुरू आहे. आम्ही सुद्धा पुढील कारवाई करत आहे.
अपघात कशामुळे झाला काय?
अपघात परत निदर्शनास येते की यातील गाडी चालक आजोबा मुलीचे हे झोपेमुळेच तो अपघात झालेला आहे आणि रिकामा कॅनल असल्यामुळे डायरेक्ट गाडी त्यामध्ये जाऊन पडली आणि रात्रीचा वेळ असल्यामुळे कोणी मदत कार्य किंवा इतर कोणी त्यांना मदतीसाठी मिळालं नाही. त्यामुळं ब्लडिंग वगैरे आणि या कारणामुळे तो अपघात झालेला आहे आणि त्यात पाच जण मरण पावलेले आहे. त्यामध्ये तीन मुली आणि दोन लेडीज आणि एक जेंट्स असे पाच जण मरण पावलेले आहेत.
पोचला त्यावेळी काय परिस्थिती होती नेमकी?
जेव्हा आम्ही पोहोचलो तेव्हा गाडी पलटी मारलेलीच होती. गाडीनं दोन चारी चाके गाडीच्या वरती होते. आम्ही लोकांच्या मदतीने जी जिवंत महिला होती स्वप्नाली भोसले तिला पहिले बाहेर काढले. तिला हॉस्पिटलला हेल्प हेल्पलाईन हॉस्पिटल तासगाव येथे तिला रेफर केलं आणि बाकी लोकांच्या मदतीने सर्व बॉड्या बाहेर काढून किर्यांच्या मदतीने गाडी बाहेर काढली आणि पुढील कारवाई सध्या आम्ही करत आहे.
काला काल रात्री आमच्या भावकीतील राजेंद्र पाटील यांच्या नातीचा वाढदिवस कोकळे येथे होता. त्यानिमित्तानं त्यांची पत्नी आणि त्यांची पुतगावात दिलेली एक मुलगी, दोन नाती असे सर्वजण कोकळ्याला वाढदिवसासाठी गेले. येताना रिटर्न रात्री साडेबाराच्या दरम्यान आपल्या आनंदसागर कॉलेज आनंदसागरच्या शाळेजवळ ताकारी कॅनॉलमध्ये त्यांचा गाडीवरील ताबा सुटला व गाडी त्या कॅनॉलमध्ये जाऊन धडकली. त्यात त्या गाडीतील सात जण होते, त्यातील सहा जण ते मृत झाले आणि एक जण मुलगी आहे, ते हॉस्पिटलमध्ये आता तिच्यावर उपचार चालू आहे.
एकच्या सुमारास आमच्या चिंचणी गावच्या हद्दीत ताकारीच्या पाटामध्ये एका अल्टो कारचा अपघात झालेला आहे. त्याची माहिती अशी की तासगावातील जाधव कुटुंबीय आपल्या नातीच्या वाढदिवसासाठी पोकळे या गावी गेले होते. वाढदिवसाचा कार्यक्रम आवरून ते रात्री साडेदहा अकराच्या सुमारास तिथून निघाले आणि येताना साडे अकरा बाराच्या दरम्यान त्यांची गाडी ताकारीच्या पाटामध्ये गेली. बारा वाजल्यापासून सकाळी पाच वाजेपर्यंत त्यांना कोणतीही मदत मिळू शकली नाही. सकाळी कामावर जाणाऱ्या, पेट्रोल पंपावर काम करणाऱ्या काही मुलांना बायका ओरडण्याचा आवाज आला. मग जाऊन त्यांनी बघितलं व गावात फोन करून आम्हा सर्वांना बोलवून घेतलं. नंतर आम्ही बाकीच्या ठिकाणी पोलीस स्टेशनला ते कळवलं. सदरचे गाडीत आजी आजोबा, त्यांची एक मुलगी, चार नाती असे सर्व सात लोकं होते. त्यातील सहा लोकं हे जाग्यावरच एक्सपायर झालेले आहेत. एक मुलगी आहे, तिच्यावर उपचार चालू आहेत आणि बाकीचे सगळे लोकांना पोस्टमार्टम करण्यासाठी सरकारी दवाखान्यात तासगाव इथं आणलेलं आहे. झालेला प्रकार हा खूप दुःखदायक आहे, चुकीचा आहे.